नमस्कार, मी Vikrant Manore, the computer point. H T M L ह्या व्हिडिओ लेसनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपली सिरीज चालू आहे, लेसन एक, टू, दोन, तीन, चार, बारावा लेसन आपण बघत आहोत. या बाराव्या लेसनमध्ये आपण इन्सर्ट कशी केली जाते इमेज आणि इमेज बॅकग्राऊंडला पण कशी दिली जाते त्या पेजच्या वेबसाईटच्या, ते आपण बघणार आहोत. Hypertext markup language H T M L आपण नोटपॅडमध्ये याचं एडिटिंग करत असतो. नोटपॅड प्लस प्लस नावाचा सुद्धा आजकाल एडिटर वापरला जातो. एच टी एम एल हे कोड वेबसाईट डिझायनिंग करण्यासाठी वापरले जातात, हे मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. जो कोणी डायरेक्ट बारावा व्हिडिओ ऐकत असेल त्याच्यासाठी ही सुवर्णसंधी. तर चला मग आपण बघूया कशा पद्धतीने इमेज ही इन्सर्ट केली जाते आणि इमेज ही बॅकग्राऊंडला वापरली जाते. तर मी नोटपॅडला चाललो. इथे मी काय लिहिलेलं आहे बघा, किती साधा टॅग आहे. बॉडीचा टॅग आपल्याला कल्पना आहे, हो आहे. त्याच्यामध्ये फक्त बॅकग्राऊंड लिहायचं. हो, बॅकग्राऊंडमध्ये गॅप नाही आहे, नो स्पेस बिटवीन. बॅकग्राऊंड हा शब्द सलग लिहायचा आणि त्यानंतर डबल कोटेशनमध्ये फाईलचं नाव लिहायचं. मागच्या काही लेक्चर्समध्ये हायपरलिंकबद्दल सांगितलं होतं, त्या ठिकाणी सुद्धा आपण कुठल्या फाईलला जायचं त्याची फाईल आपण असे लिहायचो. पण या ठिकाणी आपण ज्यावेळेला लिहितो ना त्यावेळेला आपल्याला बऱ्याच ठिकाणी काही व्हिडिओजमध्ये आपल्याला असं दिसेल, सी कॉलन स्लॅश पॉईंट, नंतर पुन्हा स्लॅश उमेश, पुन्हा स्लॅश, मग ते फाईलचं नाव असं. तर मला हे आणि याच्याबद्दल काय सांगायचं, मी असं काही लिहिलं नाही. आणि अनेक काही व्हिडिओ लेक्चर्समध्ये माझ्या माझ्या व्यतिरिक्त व्हिडिओ लेक्चर्समध्ये तुम्हाला हे असं दिसतं. तर याला काय म्हणतात माहिती आहे? पाथ म्हणतात. म्हणजे जे बॅकग्राऊंड तुम्ही देणार आहेत ना ते बॅकग्राऊंड सी ह्या हार्ड डिस्कच्या पार्टिशनमध्ये पॉईंट नावाच्या फोल्डरमध्ये उमेश नावाचं सब फोल्डर आहे, त्याच्यामध्ये ती फाईल आहे जिचं नाव आहे सीन आणि ज्याचं एक्सटेन्शन जे पी जी आहे. हे तुम्हाला पाथ मार्ग पूर्ण दाखवायला लागतो. हा जर मार्ग पूर्ण दाखवला नाही तुम्ही तर ती फाईल येणारच नाही. मग इथे मी दाखवला का नाही, कारण माझी जी गणेश नावाची जी फाईल आहे, गणेश आठ, जी मी आत्ता सेव्ह केलेली आहे ह्या एच टी एम एल डॉक्युमेंटसाठी, त्या फाईलचा जो पाथ आहे ना तोच पाथ ह्या फाईलचा सुद्धा आहे, म्हणून ते सोपं झालं. माझं जर गणेश आठ नावाची फाईल डी ड्राईव्हला राहिली असती तर मग मला हा असा पाथ द्यायला लागला असता. पण माझी गणेश नावाची आठ नावाची जी फाईल आहे त्या फाईलचा पाथ आणि ह्या फाईलचा मार्ग एकच आहे. ती सी ड्राईव्हला आहे, ही सी ड्राईव्हला आहे, ती त्या डेस्कटॉपवर आहे, ही त्या डेस्कटॉपवर आहे, किंवा जिथे ही फाईल आहे तिथे. म्हणजे ज्या वेळेला फाईल आणि सांग तुम्ही जी सांगताय ती फाईल जर एकाच ठिकाणी असेल तर तुम्हाला पाथ देण्याची गरज नाही. मी पाथ दिलेला नाही बघा, कारण माझं रूट सारखाच आहे. आणि जे पी जी लिहिलं बस, बाकी काय नाही. सेव्ह करा फाईल आणि बघा झाला पण प्रयोग. कुठली फाईल आहे? गणेश आर्ट. मी ओपन करतो गणेश आर्ट फाईलवर जाऊन. आपल्याला माहिती आहे इंटरनेट एक्सप्लोरर ओपन करायचा, गणेश आर्ट ओपन आणि ओके. बघा मित्र, तर आपल्या या ज्या पेजला आहे ना गणेश आर्ट, बघा या पेजला हा फोटो आला बघा, ही जे पी जी फाईल आली बॅकग्राऊंड म्हणून. मग इथे पुन्हा रिपीट झालेलं आहे बघा, इथे खाली पण रिपीट झालेला आहे, इथे तुकडे तुकडे झालेले दिसतात. तर हा एवढाच फोटो होता तो, एवढा फोटो. मग तुम्हाला जर पेजची साईज माहीत असेल तर थोडासा मोठा फोटो घेतला असता, म्हणजे पिक्सेल वाढवले असते त्याचे. म्हणजे फोटोशॉपमध्ये जाऊन त्या फोटोला डेव्हलप करा, असा डेव्हलप करा की एक पेजला साधारणतः आडवे किती पिक्सेल लागतात, उभे किती पिक्सेल लागतात. जर तुमचा फोटो लहान असेल ना तर तो असा कॅस्केड होतो, असा रिपीट होत जातो बघा. आलं नाही आपल्या लक्षात? बॅकग्राऊंड म्हणून वापरतोय आपण. इथे जर काही मॅटर असतं, आपण मॅटर लिहूया बघा, तर बघा ना किती छान बी आर दिलं आणि सेव्ह केलं, रिफ्रेश करतोय, हे बघा हे मॅटर आलं पण इथे. म्हणजे हे बॅकग्राऊंड आहे, या बॅकग्राऊंडवर आपण मॅटर लिहू शकतो आणि अशी सुशोभित आपण वेबसाईट तयार करू शकतो, वेबचे कंटेंट. कारण वेबसाईट तयार करत असताना एक मात्र तेवढंच लक्षात घ्यायचं, जितकं सुशोभित करता येईल, जितकी अट्रॅक्टिव्ह करता येईल तेवढं आपल्या वेबसाईटला व्हिजिटरची संख्या वाढते. मग म्हणून तुम्ही असं बॅकग्राऊंड द्या. बॅकग्राऊंड हे फोटोशॉपमध्ये जर गेले तर या फाईलला जरा ब्राईटनेस जर कमी केला असता तर हे अक्षर आपल्याला अजून थोडं उठावदार दिसलं असतं. किंवा असं काही बॅकग्राऊंडचा फोटोचा कलर घ्या, म्हणजे कॉन्ट्रास्ट पाहिजे फोटोचा कलर आणि म्हणजे बॅकग्राऊंड आणि फॉन्टचा कलर थोडा कॉन्ट्रास्ट असेल तर निश्चित मात्र चांगलं दिसेल. मी पुढे घेऊन चाललो आपल्याला, मी बॅकग्राऊंड काढून टाकतोय आता. बॅकग्राऊंड कमांड कुठे दिली जाते माहिती आहे ना, बॉडी बरोबर, लक्ष द्या. मी आता वेगळं काही प्रकार करतोय, प्रकाराचं नाव आहे, मला एक इमेज इन्सर्ट करायची आहे, त्या डॉक्युमेंटमध्ये इमेज इन्सर्ट करायची. I M G, I M G for image, S R C for screen आणि त्या फाईलचं नाव. मी बर्थडे नावाची फाईल ऑलरेडी तयार केली, संपलं. बघूया काय होतं. Save, I M G for image, S R C for screen, फाईलचं नाव डबल कोटेशनमध्ये गेल्या वेळेस जसं आपण पाहतो, आणि एक्सटेन्शन मात्र द्यायला विसरू नका.
हे बघा, या ठिकाणी इमेज आली. बर्थडेची इमेज सांगितली होती मी आपल्याला, तर बर्थडेचा छोटासा फोटो आलेला आहे. हा मोठा असता तर मोठाही आला असता. आणि मॅटर पण आलेलं आहे. हे मॅटरच्या खाली का आलं आपण सांगू शकाल का? कारण आपण तिथे ब्रेक केलेला आहे. समजा आपण जर ब्रेक केला नसता इथे, बघा बरं मी सेव्ह केली तर ते त्याच्यावर येतं. तसं तर आपण रॅप पण करू शकतो. हे जे मॅटर आहे ना, हे मॅटर या अवतीभोवती, या इमेजच्या अवतीभोवती, कारण तुम्ही अनेक वेबसाईट बघितल्या असतील, इमेज असते, फोटो असतो कुठला तरी, साधारणतः फिल्म वेबसाईटमध्ये फोटो दिला असतं आणि फोटोच्या बाजूला वरती खाली सर्व दूर मॅटर असतं, त्याला रॅपिंग म्हणतात. ते आपण पुढच्या लेसनमध्ये पाहणार आहे. तर मला असं वाटतं आपल्याला हे समजलं असेल. Thank you, nice to meet you. धन्यवाद.